स्पिरीच्युअल माईस्ट्रो संस्थेच्या वतीनं 2 दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संयोजक श्रेयांश पंडित आणि डॉक्टर जयेश रामावत यांनी पत्रकार परिषदेत दिली.
डॉक्टर जयेश रामावत यांना वास्तूचा 18 वर्षांचा आणि अंकशास्त्रांचा 6 वर्षाचा अनुभव असून त्यांनी स्पिरिच्युअल माइस्ट्रो या कन्सल्टिंग आणि ट्रेनिंग संस्थांची 2 वर्षापूर्वी सुरुवात केली. आता ही संस्था वैज्ञानिक पद्धतीनं वास्तूचं निराकरण करते आणि अंकशास्त्र शिकवण्याचे उपक्रम राबवते. दरम्यान स्पिरिच्युअल माइस्ट्रो या संस्थेची अंकशास्त्र आणि टॅरो कार्ड अशा 2 विषयांची कार्यशाळा दिनांक 10 आणि 11 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत हॉटेल श्रीभोज ST स्टँडजवळ क्रोमा सेंटर शोरूमच्या वर या ठिकाणी आयोजित करण्यात आली असून वास्तुअंकशास्त्री तथा ऑरा ॲनालिस्ट डॉक्टर जयेश रामावत आणि मुंबईचे डॉक्टर रेखा गोसावी या मार्गदर्शन करणार आहेत.
काय म्हणतात, हाय टी, दोन वेळेचा जेवण आणि पूर्ण स्टडी मटेरियल या ठिकाणी देण्यात येणार आहे. हा नामिनल शुल्क स्टडी मटेरियल आणि येणाऱ्या खर्चासाठीच घेतलेले आहे. येणारे सगळे जे प्रशिक्षण देणारे जे शिक्षक लोक आहेत ते कोणीही पैसे घेणार नाही. ते फक्त याच्यासाठीच त्याचा उपयोग करण्यात येईल. फक्त शास्त्राचा प्रचार आणि प्रसार याच्यासाठी ही पहिली कार्यशाळा आहे.
ये अंकशास्त्र
बेनिफिट होता है, ये बेसिक कोर्स है. बेसिक कोर्स में क्या होगा, जो सीखेगा उसका इंटरेस्ट समझ में आएगा. उसको अगर लगेगा कि हाँ, ये इंटरेस्टिंग सब्जेक्ट है, इसको और आगे एडवांस स्टडी करनी चाहिए, तो पहले बेस में तो क्या होगा कि थोड़ा सा वो अपने बारे में, अपने परिवार के बारे में कैलकुलेशंस करेगा, सब करेगा, एडवांस स्टडी करेगा. इसकी बाद में ये प्रोफेशनली भी काम कर सकता है. आज बड़े बड़े न्यूमरोलॉजिस्ट काम कर रहे हैं, उनके प्रेडिक्शंस अच्छे हैं, सारे रिजल्ट्स अच्छे आ रहे हैं, तो उस तरह से ये भी स्टडी करेगा, प्रैक्टिस करेगा, तो आगे बढ़ के कर सकते हैं.
तुम्ही नंदकुमारचं.
इसको समय लगता है, कम से कम 1 घंटा मेरे को चाहिए उसके लिए, नाम के लिए स्पेशली, क्योंकि वो एक एक अल्फाबेट का कैलकुलेशन करना पड़ता है, उसका प्रेडिक्शंस करना पड़ता है, आपकी डेट ऑफ बर्थ का कैलकुलेशन करना पड़ता है, उसके बाद.